येवला तालुक्यातील जऊळके येथे मराठा आरक्षण विजयानंतर जल्लोष साजरा होताना पाहायला मिळतोय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी विजय मिळवण्यासाठी सकल मराठा समाज बांधवांना एकत्रित करून मुंबई गाठली. मराठा आरक्षणाबाबत मागण्या मान्य केल्यानंतर महाराष्ट्रभर आता आनंद उत्सव साजरा होताना दिसतोय. येवला तालुक्यातील जऊळके या गावी सकल मराठा बांधव तसेच ओबीसी बांधवांनी एकत्रित येऊन फटाक्यांची आतिषबाजी करत शाळेतील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन हा आनंद उत्सव साजरा केलाय. यावेळी गावातील मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन हा आनंद उत्सव साजरा केलाय. यावेळी विनायक जाधव, विलास दरगुडे, सुखदेव मोरे, पांडुरंग जाधव, भाऊराव जाधव, वारुवा भोसले, भाऊसाहेब आव्हाणे, शरद आव्हाटे, भैया जाधव, बाबूराव जाधव, तुषार आघाव, भाऊसाहेब सोनवणे, कृष्णा जाधव, वैभव जाधव, सोमनाथ जाधव, विरेश जाधव, रवींद्र जाधव, प्रभाकर खैरनार, मधुकर भळसाणे, विजय साठे, संतोष पवार आदी मराठा बांधव उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथून सुरू केलेल्या आंदोलनाला अखेर यश आलंय. नवी मुंबईतील वाशिम येथे मनोज जरांगे पाटील यांनी गुलालाची उधळण करत पहिली यशस्वी सभा घेतली आहे. मराठा आरक्षणाचा जल्लोष संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळतोय. येवला तालुक्यातील जऊळके येथे सकल मराठा बांधव तसेच ओबीसी बांधवांनी एकत्रित येऊन हा जल्लोष साजरा केलाय.
गेल्या 5 महिन्यापासून सरकारविरोधात आपले जे आंतरवाली सराटीपासून निघालेला मोर्चा हा काल यशस्वीरित्या म्हणजे 26 जानेवारी 2024ला सरकारने अखेर मान्य केला. आपण आज माननीय जरांगे पाटील यांना या जऊळके गावातून शुभेच्छा देऊ आणि त्यांना पुन्हा लढण्याचं बळ देऊ. आज या जवळकेवासियांना म्हणजे जे मराठा कार्यकर्ते त्यांच्या मनातून म्हणजे समुद्रातला जेवढा अंत नाही तेवढा आज त्यांना आनंद झालेला आहे. त्याबद्दल मी जरांगे पाटलांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मनोज दादा यांनी जे आपली लढाई लढली आणि मराठ्यांना जे आरक्षण मिळवून दिलं त्यासाठी आमच्या जऊळका ग्रामस्थांच्या वतीने आम्ही जल्लोष साजरा करत आहे आणि जरांगे पाटलांना आम्ही पाठिंबा देत आहे. एक मराठा, एक मराठा.
मनोज पाटील जरांगे यांच्या कार्याला शुभेच्छा आमच्या गावकऱ्यांच्या वतीने आणि आम्ही त्यांच्या कार्यात सहभागी आहोत.
26 जानेवारी हा दिवस आमच्यासाठी मराठ्यांसाठी सुवर्ण दिवस ठरला आहे. त्यामुळं जरांगे साहेबाला आम्ही जेवढे हे देऊ तेवढे कमीच आहे. जरांगे साहेब तुम आगे बढ़ो, जरांगे साहेब तुम आगे बढ़ो.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.